आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यातील गेवराई आणि केज तालुक्यात घडलेल्या आहेत भयानक अशा घटना. दोन्ही तालुक्यामध्ये घडलेल्या या भयानक घटना, त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये दहशतीचं वातावरण झालेलं आहे. कारण आज दिवाळीच्या तोंडावरती या तालुक्यांमध्ये घडलेल्या या घटना खूप मोठा धक्का देऊन जातात. केज बस स्टँड समोरील सिटी पान स्टॉलचे मालक सय्यद इर्शाद सय्यद अलीम, वय वर्ष तेहतीस, यांच्यावर मोटरसायकल पार्किंगच्या किरकोळ वादातून तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता नऊ जणांच्या टोळक्याने प्राणघातक हल्ला केला होता. नऊ जणांनी यांच्या टपरीवर आणि त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात इर्शाद गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून एका आरोपाला अटक देखील करण्यात यश आलं असलं तरी हल्ल्यातील मुख्य आरोपी शंकर सिंग गोके यांच्यासह आठ जण अजूनही फरार आहेत. गुन्हा दाखल होऊनही दोन दिवस उलटले तरीही आरोपी मोकाट असल्याने केज शहरात मोठी दहशत पसरली असून त्यांच्या तात्काळ अटकेची मागणी जोर धरू लागली आहे. नेमके काय घडलं तर जखमी सय्यद इर्शाद यांनी रुग्णालयात दिलेल्या जबाबानुसार घटनेच्या रात्री शंकरसिंग गोके याने त्यांच्या टपरीसमोर गाडी उभी केली. जागेवरून वाद झाल्यावर शंकर सिंगने इर्शाद यांच्या कानशिलात मारली आणि तो पळून गेला. त्यानंतर इर्शाद यांच्या भावांनी त्याला पकडून मारहाण केली होती, परंतु इर्शाद यांनीच मध्यस्थी करून त्याला सोडवले. बदल्यासाठी तलवारीने आणि धारदार शस्त्र चाकूने वार करत या वादाचा बदला घेण्यासाठी शंकरसिंग गोके हा अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात त्याचे मित्र अमरसिंग गोके छातीमध्ये वार करून दिलदार सिंग गोके, धरमसिंग गोके आणि इतर पाच साथीदारांसह तीन मोटरसायकलवरून परतला. या टोळक्याने थेट इर्शाद यांच्यावर हल्ला चढवला. शंकर सिंगने तलवारीने वार केला. अमरसिंग गोके याने छातीत छोटा धारदार शास्त्र अं, शस्त्र वापरून त्याच्या छातीमध्ये खुपसला. इर्शाद खाली पडल्यावर दिलदार सिंग आणि धरमसिंग यांनी डाव्या पायाच्या मांडीवर धारदार शस्त्राने वार केले. या क्रूर हल्ल्यादरम्यान आरोपीला मारून टाका असे ओरडत होते. या हल्ल्यात इर्शाद बेशुद्ध पडले. खुनाच्या प्रयत्नाचा खून अं, खुनाचा प्रयत्न करून हा गुन्हा दाखल झाला, परंतु आठ आरोपी फरार. इर्शाद यांच्या जबाबाच्या आधारावर शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ च्या कलम चार आणि पंचवीस तसेच भारतीय न्याय संहिता बीएनएस वीस तेवीस मधील कलम तीनशे बावन्न हल्ला, एकशे नव्वद गंभीर दुखापत, एकशे एक्याण्णव जीवघेणा शस्त्र वापरणे, एकशे एक्याण्णव गंभीर दुखापत करण्याचा प्रयत्न सह खुनाच्या प्रयत्नाच्या संबंधित गंभीर कलमान्वये नऊ आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अ, पोलिसांनी यातील एका आरोपीला अटक केल्याची माहिती देखील आहे. मात्र गुन्हा दाखल होऊन दोन दिवसांचा कालावधी उलटला असताना मुख्य आरोपी शंकरसिंग गोके, अमरसिंग गोके आणि इतर साथीदार मोकाट फिरत आहेत. खुलेआम तलवारी आणि चाकूने वार करून दहशत माजविणाऱ्या या आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोर शासन करावे अशी मागणी इर्शाद यांच्या कुटुंबियांसह केज शहरातील नागरिकांनी केली आहे. आरोपींना तत्काळ अटक न झाल्यास शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे. पोलीस फरार आरोपींचा कसून शोध घेत आहेत, परंतु केज तालुका परत एकदा या घटनेने हादरला आहे. कारण काहीच महिन्यापूर्वी अ, सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यामुळे संपूर्ण बीड जिल्हा हादरला होता. त्यानंतर आता केज तालुक्यातील केज शहरामध्येच घडलेली ही भयानक घटना अंगावर अंगावर शहारे आणणारी आहे.
धक्कादायक बातमी समोर येते दुसरी गेवराई तालुक्यातून. घराच्या लोखंडी गेटचे कुलूप तोडून शेतकरी कुटुंबातील व्यक्तीला जबर मारहाण करत घरात प्रवेश करून सोन्या चांदीच्या दागिन्यासह नगदी रोकड असा एकूण पाच लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास गेवराई तालुक्यातील सुशी येथे घडली आहे. या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्याच्या अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. गेवराई तालुक्यातील सुशी येथील शेतकरी दिलीप निवृत्ती पौळ यांच्या पत्नी वृंदावनी पौळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तक्रारीवरून बुधवारी पंधरा ऑक्टोबर रोजी रात्री दीडच्या सुमारास ते घरात असताना अज्ञात चोरट्यांनी घराचे लोखंडी गेटचे कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश करत वृंदावनी पौळ व त्यांच्या पतीला जबर मारहाण करून जबरदस्तीने घरात ठेवलेला लोखंडी पेटीतील सोन्या चांदीचे दागिने व नगदी रोकड असा एकूण अंदाजित पाच लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली. चोरट्यांनी रोख रक्कम व दागिने घेऊन रिकाम्या पेट्या गावाजवळ असलेल्या शेतात टाकून दिल्या. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गेवराई पोलीस ठाण्यात हा गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास गेवराई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांग वांगर, सपोनी संतोष जंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आढाव व त्यांचे सहकारी हे करत आहेत. या घटनेमुळे आज बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलेला आहे. या धक्कादायक घटनेने बीड जिल्ह्यातील दोन्ही तालुक्यात दहशतीचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे. तिसरी धक्कादायक घटना समोर येते बीड जिल्ह्यातीलच बीड शहरातील. सध्या कारखान्याला जाण्यासाठी तयारी सुरू झालेली आहे आणि दिवाळीच्या तोंडावरती ऊसतोडी कामगार हे पैसे व्यवहार करून उचल घेऊन कारखान्याला जाण्याच्या तयारीमध्ये असतात. याच घटनेवरून बीड शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. मुकादमाकडून आगाऊ रक्कम घेतल्यानंतर ऊस तोडणीस जाण्यास नकार देत उलट मुकादमासच जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार घडला असून या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंगद कोंडीराम शिंगण, राहणार नागापूर, तालुका व जिल्हा बीड यांनी रावसाहेब पवार, सोमनाथ पवार आणि शांताराम पवार या तिघा मजुरांना ऊस तोडणीसाठी प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपयांची उचल आगाऊ रक्कम दिली होती. तथापि रक्कम घेतल्यानंतरही हे तिघे ऊस तोडणीस जाण्यास नकार देऊ लागले. या दरम्यान त्यांनी मुकादम अंगद शिंगण यांच्याशी वाद घालत शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली, अशी फिर्याद शिंगण यांनी दिली. या प्रकरणी पेठ बीड पोलीस ठाण्यात गुरुवारी सोळा ऑक्टोबर रोजी संबंधित तिघांविरोधात गुन्हा हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हा सुरू आहे. आणि या धक्कादायक घटनेने पुन्हा एकदा बीड शहरामध्ये दहशतीचं वातावरण आपल्याला दिसून येतं आणि तिन्ही घटना घडलेल्या ह्या भयानक अशा दिसून येतात आणि गुन्हेगारी क्राईम ही मालिका बीड जिल्ह्यातील चालूच आहे. एस पी नवनीत काँवत यांनी देखील यामध्ये खूप कार्यप्रणाली दाखवली, क्राईम कमी करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, परंतु ही मालिका अजूनही चालूच दिसून येते. कुठेही कायदा सुव्यवस्थेचा जरब धाक या गुन्हेगारांवरती दिसून येत नाही. बीडचे एस पी नवनीत काँवत, सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणानंतर बीडमध्ये एंट्री झाली ती म्हणजे एस पी नवनीत काँवत यांची. त्यानंतर त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये अनेक कंट्रोल क्राईम करण्यासाठी कंट्रोलिंग अनेक कायदा सुव्यवस्थेमध्ये बदल केले, कर्मचारी बदलले, पोलीस कर्मचारी बदलल्यामुळे क्राईम कमी करण्यासाठी अनेक त्यांना मदत झाली. परंतु आता दिवाळीच्या तोंडावरती एस पी नवनीत काँवत यांनी खूप मोठी कारवाई केलेली आहे आणि चक्क या तीन जिल्ह्यातून आरोपींना तडीपार म्हणजेच हद्दपार करण्यात आलेला आहे. मोठी कामगिरी एस पी नवनीत काँवत यांनी बीड जिल्ह्यात केलेली आहे, तीच आपण पाहणार आहोत. बीड जिल्ह्यातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या आणि सलग गंभीर गुन्ह्यात सहभागी असलेल्या पाच गुंडांविरोधात बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी कठोर कारवाई करत यांना दोन वर्षासाठी जिल्ह्याबाहेर हद्दपार केले आहे. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी बीड जिल्ह्याचा कार्यभार स्वीकारल्यानंतर जिल्ह्यात वाढत असलेल्या चोरी, घरफोड्या, खून, खुनाचे प्रयत्न, दरोडे, जबरी चोरी, दंगा, मारहाणीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली. नागरिकांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या गुन्हेगारांविरोधात प्रतिबंध कारवाईचे आदेश देऊन प्रत्येक पोलीस ठाण्याला स्पष्ट सूचना दिल्या. अशा टोळ्यांना थेट कारवाईच्या कक्षेत आणावे. या पार्श्वभूमीवर धारूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सपोनी देवीदास वाघमोडे यांनी धारूर व केज तालुक्यात तसेच लगतच्या जिल्ह्यात गुन्हे करणाऱ्या टोळीविरुद्ध तपास करून प्रस्ताव सादर केला. सदर टोळीतील गुन्हेगारांची नावे पुढील प्रमाणे आहेत. आर्यन उर्फ शंकर मधुकर शेप, वय पंचवीस, राहणार लाडीवडगाव, तालुका केज. कल्याण वचिष्ठ शेप, वय वर्ष सत्तावीस, राहणार लाडीवडगाव, तालुका केज. उज्ज्वल उर्फ दादा महादेव मुंडे, वय वर्ष तेवीस, राहणार भाईजळी, तालुका धारूर. गणेश उर्फ संकेत सुरेश गंगात्रे, वय वर्ष चोवीस, राहणार आडस, तालुका केज. रंगनाथ पाटील लांब, वय वर्ष चौतीस, राहणार बनकरंजा, तालुका केज. या सर्वांवर शरीराविरुद्ध व मालमत्तेविरुद्ध गुन्हे, दरोडा टाकणे, जबरी चोरी करणे, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत करणे, रस्ता अडवून मारहाण करणे, गुंडगिरी करून जनतेत दहशत निर्माण करणे अशा अनेक गुन्ह्यांची नोंद आहे. धारूर पोलिसांनी त्यांच्यावरील सर्व नोंदवलेले गुन्हे तपासून महाराष्ट्र पोलीस कलम यानुसार पंचावन्न नुसार हद्दपार कारवाईचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालयात पाठविला होता. त्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी के श्री व्यंकटराम यांनी सखोल चौकशी पूर्ण केली. संबंधित गुन्हेगारांना स्वतःचे म्हणणे मांडण्याची संधी संधी देण्यात आली. मात्र चौकशीत त्यांच्या गुन्हेगारी प्रवृत्तीची पुष्टी झाल्याने त्यांच्या उपस्थितीमुळे जनतेत निर्माण झालेल्या भीतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी सतरा ऑक्टोबर रोजी आदेश जारी करून सदर पाचही गुंडांना बीड, लातूर व धाराशिव जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रातून दोन वर्षासाठी हद्दपार केले. ही कारवाई अपर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिटके, उपविभागीय अधिकारी श्री व्यंकटराम, सपोनी देवीदास वाघमोडे, धारूर पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोनी शिवाजी बंटेवाड, उपनिरीक्षक अभिमन्यू अवताडे, पोशी अलिफ अलीम शेख आणि पोशी बिभीषण चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. भविष्यात जिल्ह्यात टोळ्यांमार्फत गुन्हे करणारे किंवा गुंड प्रवृत्तीच्या लोकांविरुद्ध चौ चौ तसेच हद्दपारीसारख्या कठोर कारवाई, कायदेशीर कारवाई करण्यात येतील, असा इशारा पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी दिलेला आहे. तर ह्या आहेत एस पी नवनीत काँवत यांनी धडाकेबाज केलेली कामगिरी आणि कडक कारवाई. या संपूर्ण घटनांबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. News Tadka Fhadki चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील नवीन अशा ताजा घडामोडीसोबत, ताज्या बातम्यांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.